धुळे शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून धुळे शहरात चोपन्न फूट उंचीचा छत्रपती शिवरायांचा पुतळा साकारला जातोय. आग्रा रोडवरील त्या कामाची पाहणी आज आमदारांनी केली आहे. चाळीस फूट चबुतरा व चौदा फूट उंच पुतळा अशा या कामाचे नियोजन आहे. शिवजयंती पूर्वीच या स्मारकाचं काम होईल अशी माहिती अनुप अग्रवाल यांनी दिली आहे. साडेतीन कोटी रुपये निधीतून साकारल्या जाणाऱ्या या शिवस्मारकाचे पुतळ्याचे काम पुण्याच्या कंपनीला दिले आहे. एक कोटी मनपा तर अडीच कोटी शासनाच्या निधीतून या पुतळ्याचं काम होणार आहे. मुंबई पुणे येथील स्मारकाप्रमाणेच हे स्मारक देखील शहराच्या वैभवात भर घालेल अशी माहिती देखील आमदारांनी दिली आहे. या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, सुनील बैसाने, मोहन टकले, भाजपा युवा मोर्चाचे आकाश परदेशी, यशवंत येवलेकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य असं स्मारक या ठिकाणी एक पाच महिन्यापूर्वी आम्ही मंजूर केलेला होता आणि त्या माध्यमातून आज कामाला सुरुवातही झालेली आहे. याचा जो चबुतरा आहे तो चबुतरा जवळपास चाळीस फूटचा येणार आहे आणि त्याच्यावर चौदा फूटचं छत्रपतींचं स्मारक त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत. असं एकूण चोपन्न फूट उंचीचा या ठिकाणी भव्य असं छत्रपतींचं स्मारक आहे. तुम्ही मुंबई एअरपोर्टला बघितलं असेल, छत्रपतींचं जे स्मारक तसंच स्मारक या ठिकाणी उभी प्रतिकृती पूर्ण प्रतिकृती छत्रपतींची आम्ही लावणार आहोत. आमचा प्रयत्न आहे दोन महिन्यात काम संपवायचं, जेणेकरून एकोणावीस फेब्रुवारीला आम्ही प्रयत्नात आहोत का त्या ठिकाणी त्या स्मारकाचं लोकार्पण व्हावं. परंतु मला वाटत नाही, कारण की पुतळाही आतापर्यंत साठ टक्के पूर्ण झालेला आहे, चाळीस टक्के पुतळ्याचंही काम बाकी आहे. पुणे येथे पुतळ्याचं काम चालू आहे. एकूण जवळपास साडेतीन कोटी रुपये आपण या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी आणि या रस्त्याच्या सुशोभीकरणासाठी असं एकूण साडेतीन कोटी रुपयाचा जवळपास आपण या निधी मंजूर केलेला आहे आणि शासनाने त्याची प्रमाई पाठवलेली, त्याचं टेंडरही झालेलं आहे आणि वर्क ऑर्डरही झालेली आहे.
एक कोटी रुपये महापालिकेच्या माध्यमातून आहे आणि अडीच कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून, असे एकूण साडेतीन कोटी रुपये आपण या ठिकाणी खर्च करून या शहराच्या वैभवात एक सुंदर असं छत्रपतींचं भर होईल, त्यांच्या स्मारकाचं भर होईल अशी व्यवस्था आपण या ठिकाणी करत आहोत. हळूहळू या शहरात आपण नक्कीच एक चांगलं शहर आपण बनवणार आहोत आणि पहिलंच काम आज या ठिकाणी जनतेचा सालदार म्हणून आम्ही चालू करत आहोत आणि लवकरच हे काम पूर्णत्वाकडे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.